एक पत्र द्या दुपारी कलेक्टरच्या मीटिंगमध्ये. हा, दुपारी एक जण या तुम्ही, एकच जण.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 जय. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. जय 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 जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 जय. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे. विनोद वाईन शॉप हटलंच पाहिजे.
एकच साहेब, एकच साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. साहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे विनोद वाईन शॉप आहे, 20 वर्षापासून हटवण्याची मागणी होत आहे, वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहे, तरी देखील ते विनोद वाईन शॉप हटत नाही आहे. आज 29 जानेवारी रोजी समस्त धुळेकर दलित महिला भगिनींनी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आम्ही आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलेले लवकरात लवकर अध्यादेश काढावं. जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत ते विनोद वाईन शॉप बंद असावे. आणि आमची एक शेवटची मागणी अशी आहे, जे मागे आंदोलन झालं, आमचे भीमसैनिकांनी जे आंदोलन केलं, तोडफोड केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे जर तात्काळ मागे घेतले नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि आम्ही 8 दिवसाचा त्यांना अल्टिमेट देत आहे. 8 दिवसात जर त्यांनी वाईन शॉप हटवलं नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढाच इशारा आम्ही देत आहे. जय भीम, जय Maharashtra.